राज्यात सध्या अवकाळी पाऊस सुरू झालेला आहे, मात्र प्रतीक्षा आहे ती मान्सूनची. मान्सून कधी येणार आणि शेतकऱ्यांना दिलासा कधी मिळणार असा प्रश्न आता साहजिकच सगळ्यांच्या मनामध्ये उपस्थित झाला आहे. माझ्यासोबत डॉक्टर के एस होसाळीकर आहेत, I am डीचे प्रमुख. सर, मान्सूनच्या प्रतीक्षेत सगळेच आहेत, कधी मान्सून येणार आहे, काय सध्याचं चित्र आहे?
सध्या जे मान्सूनचं चित्र आहे त्याच्याबद्दल मी असं म्हणेन की काही दिवसापूर्वी हवामान विभागाने पूर्वानुमान दिलं होतं की अंदमानच्या समुद्रामध्ये मान्सून कधी दाखल होणार, तर तो एकोणीस मे म्हणजे पुढच्या दोन तीन दिवसामध्ये तो अंदमानच्या समुद्रामध्ये दाखल होण्याची शक्यता जास्त आहे आणि ही जी तारीख आहे ही त्याच्या सरासरीपेक्षा एक दोन दिवस अगोदर आहे असं म्हणायला हरकत नाही. त्याचबरोबर काल हवामान विभागाने परत एकदा दुसरं पूर्वानुमान दिलं की तो केरळमध्ये म्हणजे देशाच्या मुख्य भूमीवरती ज्याला आपण म्हणतो मेनलँडमध्ये तो कधी दाखल होणार आहे. सरासरी तारीख एक जून आहे, पण पूर्वानुमान जे यावर्षी आम्ही दिलं आहे त्याच्यामध्ये आम्ही असं म्हटलं आहे की केरळमध्ये तो एकतीस मेला म्हणजे एक दिवस अगोदर दाखल होण्याची शक्यता आहे. अर्थात जे मॉडेल आहे त्याला प्लस मायनस फोर डेजचं चार दिवसाचं गणिताचं तूट पण असते त्याला.
सर, महाराष्ट्रात पाऊस कधी सुरू होईल? खरं तर आत्ता सध्या अवकाळी पाऊस दिसतोय, मात्र लोकांमध्ये एक उत्सुकता आहे की मान्सूनचा पाऊस कधी येणार?
सर्वसाधारणतः गेल्या काही दिवसांमध्ये राज्यामध्ये दोन प्रकारचा आपल्याला चित्र दिसतं. एक एक तर म्हणजे काही ठिकाणी उष्ण लहरी म्हणजे चाळीस बेचाळीसच्या वर तापमान जात आहे, म्हणजे काल पण जळगावमध्ये ना मालेगावमध्ये चाळीसच्या वर पारा गेला. त्याचबरोबर काही ठिकाणी आपण बघतो की मेघगर्जनेसह पाऊस पडतोय आणि त्याच्याबरोबर विजांचा कडकडाट, वादळी वारे, तर अशा प्रकारचं एक मिश्र वातावरण गेले काही दिवस आहे. तर आपण याला म्हणतो सीझनल वेदर ज्याला म्हणतो की ऋतुमानाप्रमाणे चालणारं हे गणित आहे. राज्यामध्ये पाऊस कधी दाखल होणार हे जे पूर्वानुमान आहे हे सर्वसाधारणतः ज्यावेळी केरळमध्ये पाऊस दाखल होतो त्यावेळी हवामान विभागाच्या काही प्रणाली आहेत, काही मेथड्स आहेत, त्याप्रमाणे आम्ही असं म्हणतो की मग पुढच्या दोन दिवसामध्ये तो वर केरळमध्ये कधी सरकेल, मग कर्नाटकमध्ये कधी येणार आणि मग गोवा आणि मग तळकोकण वगैरे. तर सरासरी तारखा जर का आपल्याला सर्वांनाच माहीत आहेत की तळकोकणामध्ये सर्वसाधारणतः सात जूनच्या आसपास तळकोकणामध्ये तो म्हणजे सिंधुदुर्ग या भागामध्ये तो दाखल होतो आणि त्याच्यानंतर मग तो त्याला थोडा वर यायला म्हणजे रत्नागिरी, सिंधुदुर्ग वगैरे पार करून वर यायला सर्वसाधारणतः एक दहा ते बारा जून तारीख मुंबई पुण्यामध्ये सर्वसाधारणतः तशा प्रकारे दहा ते बारा जूनच्या आसपास तो दाखल होतो. अर्थात ह्या सरासरी तारखा आहेत, यावर्षी त्याच तारखेला येणार असं काही नाही आहे. मी बऱ्याचदा असं लोकांना म्हणतो की तो एखाद्या तारखेला केरळमध्ये आला की तो ट्रेनने प्रवास करत नाही आहे, तर म्हणजे त्याचा प्रवास जो आहे तो वेगवेगळ्या परिस्थितींवरती अवलंबून असतो. तर त्याचं पूर्वानुमान जे आहे राज्यामध्ये नेमका तो कधी दाखल होणार याविषयीचं पूर्वानुमान ज्यावेळी केरळमध्ये दाखल होईल त्यावेळी आपल्याला अजून थोडं व्यवस्थितपणे मांडता येईल. जो मान्सूनचा एकंदरच संपूर्ण देशाचा जो पाऊस आहे त्याचं दुसऱ्या टप्प्याचं जे पूर्वानुमान आहे ते अत्यंत महत्त्वाचं असेल आणि ते जे पूर्वानुमान आहे ते सर्वसाधारणतः आम्ही मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आम्ही देणार आहोत. त्याच्यामध्ये संपूर्ण देशामध्ये जे चार भौगोलिक भाग आहेत, मध्य मध्य भारत, दक्षिण भारत, ईशान्य भारत आणि नॉर्थ वेस्ट इंडिया, या सर्व भागामध्ये कशा प्रकारे पावसाचं वितरण राहील, तर ही एक. आणि मग जूनमध्ये पाऊस कसा असेल याची एक माहिती देण्यात येईल. तर एकंदरच ती माहिती जास्त डिटेलमध्ये असेल, त्याच्याकडे पण आपल्याला थोडंसं अधिक लक्ष देण्याची गरज आहे.
पण मग सर, एक प्रश्न याच्यात फक्त एक मुद्दा उपस्थित राहतो की जितकी गरमी आपल्याला यंदा पाहायला मिळाली, अनेक ठिकाणी चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस तापमान होतं, त्या ठिकाणी पावसाचं अनुमान कसं राहणार आहे आणि शेतकऱ्यांना दिलासा समाधानकारक पाऊस राहील का?
जे संपूर्ण देशामध्ये आणि राज्यामध्ये जर का आपण बघितलं तर बऱ्याच ठिकाणी आपल्याला हीट वेव्ह चा प्रभाव दिसतो, उष्ण लहरीचा. काही ठिकाणी त्या तीव्रही झाल्या. अशा प्रकारचं पूर्वानुमान आजही आहे. हवामान विभागाने दिलं आहे की म्हणजे काही भाग जसे राजस्थानचे काही भाग आहेत किंवा उत्तर भारतामध्ये काही ठिकाणी जे आहे त्या उष्ण लहरी, गुजरातमध्ये उष्ण लहरी असण्याची शक्यता काही ठिकाणी तर तीव्रही असतील. कोकणामध्ये पण तापमान चढीचं राहील असं हवामान विभागाने म्हटलं आहे. तर तो जो प्रभाव होता त्याला काही लोकल कारणे आहेत, स्थानिक कारणे आहेत. त्याचबरोबर जे अल्निनो जो जे वर्ष गेल्या वर्षी होतो त्याचा प्रभाव पण आपल्याला मे महिन्यापर्यंत होताना दिसतोय. आता जो अल्निनो आहे तो तटस्थ होताना आपल्याला दिसतोय, तर त्यामुळे त्याचा प्रभाव मान्सूनवरती राहणार नाही आहे, राहण्याची शक्यता फार कमी आहे. आणि त्याच त्याच्याच बरोबर मग जुलैच्या आसपास त्याच्या विरोधातला ल लानिना तयार होतोय, जो आपल्या मान्सूनला पूरक असतो, अनुकूल असतो. तर त्याच्यामुळे आपल्याला गणित असं आहे की सर्वसाधारणतः देशामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता खूप जास्त आहे. तर या सर्व गणितावरती जर का आपण बघितलं आणि अजूनही काही घटक आहेत जसे इंडियन ओशन डायपोल ज्याला आपण म्हणतो तो पण आपल्याला पॉझिटिव्ह दिसतोय. तर अशा प्रकारची काही गणितं आहेत की ज्याच्याने आपल्याला दिसतंय की देशामधलं पावसाचं वितरण यंदा चांगलं असण्याची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी रेकॉर्ड हीटवेव्ह झाला, अर्थात ओरिसा होतं, वेस्ट बेंगॉल होतं, या सर्व ठिकाणी आपल्याला बऱ्याच ठिकाणी आपल्याला बघितलं की हीटवेव्ह खूप तीव्र होत्या. राज्यामध्ये पण विदर्भामध्ये पण बऱ्याचदा तापमान चाळीस पंचेचाळीसच्या वर गेलं होतं. तर एकंदरच मला असं वाटतं की राज्यामध्ये आजही काही ठिकाणी मे मेघगर्जनेसह पाऊस पडतोय आणि काही ठिकाणी तापमान चाळीस चव्वेचाळीस पण चाललं आहे. हा जो एक दिवसा दिवसातला आणि संध्याकाळतला जो फरक आहे ह्याच्याकडे थोडंसं बघण्याची गरज आहे. आणि जसं आपण म्हणालात की राज्यामध्ये पाऊस कधी येणार, तर मला असं वाटतं की अजून थोडे आपल्याला त्याच्याविषयी माहिती घेण्यासाठी अजून थोडी वाट बघावी लागेल.